नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर काल आम्ही बड्डेला गेलो होतो ना, तर ते व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल कालचा. तर काल आम्ही तिथे गेल्याच्यानंतर बड्डे वगैरे साजरा केला, जेवणं वगैरे केले. त्याच्यानंतर मग मी घरी यायला निघाले, तर मैत्रिणीची आई आणि वडील गावावरून आलेले होते. तर त्यांनी हे त्यांच्या शेतातल्या ह्या शेंगा घेऊन आले होते. तर भरपूर अशा शेंगा आणल्या होत्या त्यांनी, मला पण एवढ्या दिलेल्या आहेत. तर मग मी रात्री आणून तशाच ठेवल्या. म्हणलं आता वेळ झाली होती, 11 वाजले होते, आता कधी शिजवणार, म्हणून मग मी काय केलं, सकाळी उठल्याच्यानंतर आधी कुकर लावून घेतला. म्हणलं आता शेंगा उकडून ठेवल्या ना तर दिवसभर चांगल्या मुरतील. तर त्याच्यानंतर मग आता इथं मी शेंगा टाकून घेतल्या, पाणी टाकलं आणि मस्त अशा गावरान तुरीच्या शेंगा त्यांनी त्यांच्या शेतातल्या घेऊन आलेले आहेत. तर मला पण वानोळा दिलेला आहे. तर आता ते शेंगा उकडून मी बाजूला ठेवल्या आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागले. तर मला स्वयंपाकामध्ये आज बनवायची होती डब्यासाठी मेथीची भाजी मुगाची डाळ घालून. त्याच्यासाठी मी इथं डाळ भिजत ठेवली, मिरची, जिरे, लसूण हे बारीक करणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर मिरची बारीक करून टाकली ना मेथीच्या भाजीला तर त्याची पण चव खूप चांगली लागते. कापून टाकण्यापेक्षा अशी बारीक करून टाकायची आणि जास्त बारीक करायची नाही, थोडीशी कमी जाडसर ठेवायची जरा. तर इथं मी भाजीला फोडणी पण देऊन घेतली, पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे. भाजी होईसपर्यंत पीठ पण चांगलं भिजतंय. आणि त्याच्यानंतर मला अजून एक भाजी पण बनवायची करडईची, कारण त्या दिवशी मी करडईची भाजी आणली होती ना, तर त्यातली मी अर्धी भाजी बनवून घेतली आणि अर्धी तशीच राहिलेली अजून. तर म्हणलं चला आता मेथीची डब्यासाठी होईल आणि करडईची भाजी आपली घरी खायला होईल पातळ. तर अशा पद्धतीने सकाळी माझा स्वयंपाक चालू झालेला आहे. तर इथं मग मी आता करडीची भाजी पातळच करणार आहे आणि मेथीची भाजी सुकी. तर डाळ वगैरे टाकून घेतली, चवीनुसार मीठ टाकलं आणि ह्याच पाण्यामध्ये फक्त मेथीची भाजी शिजवून घ्यायची थोडीशी. झाकण वगैरे ठेवायची नाही. झाकण ठेवलं ना मेथीच्या भाजीचा कलर वेगळाच म्हणजे बदलतो, हिरवागार असा राहत नाही. त्याच्यामुळं वाफेवरच अशी शिजू द्यायची, झाकण बिलकुल ठेवायचं नाही. तर चला मग करडीची भाजी पण बनवून घेते. करडीची भाजी थोडीशी राहिलेली होती, तर त्या दिवशी मी बनवली होती पूर्ण रेसिपी डिटेल. तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर एका व्हिडिओमध्ये आहे करडईची भाजीची रेसिपी. तर इथं मग मी काय केलं, तीच भाजी बारीक कापून घेतली, धुवून घेतली. त्याच्यानंतर थोडीशी मिक्सरला एक असं जाडसर फिरून घेतली. तर याला तुमच्या खलबत्ता वगैरे जर असेल ना तर थोडीशी जाडसर कुटून घ्यायची. आणि याला थोडंसं मी पीठ लावलेलं आहे. बेसन पीठ लावा किंवा ज्वारीचं लावा किंवा तांदळाचं लावलं तरी पण चालेल. तर इथं मग आता करडईच्या भाजीसाठी मी लसूण, मिरची, जिरे हे सगळं वाटून घेतलेलं आहे.
शेंगदाण्याचा कूट टाकलाय, मस्त एकत्र करून घेते आणि चांगली परतून घेते.
तोपर्यंत इकडं मेथीची भाजी पण शिजते आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण टाकला आहे.
तर इथं मग आता लगेचच भाजी मी खाली उतरून ठेवते आणि ह्या करडईच्या भाजीला आदान ठेवून घेतलं, लसूण जिरे फोडणी टाकून तेलामध्ये आणि पाणी ठेवलं. जे वाटलेलं होतं ना लसूण मिरचीचं ते टाकून दिलं शेंगदाण्याचं. आणि आता उकळे आल्याच्यानंतर ही वाटलेली करडईची भाजी ह्याच्यात टाकून घेऊया आदनामध्ये. तर याला चांगलं 10-15 मिनटं शिजवून घ्यायचं. थोडीशी चण्याची डाळ टाकायची, मुगाची टाकायची असली तरी पण चालेल, पण मी चण्याची डाळ टाकलेली आहे. तर मस्त अशी बारीक गॅसवर करडईची भाजी शिजवून द्यायची, ती पण खूप भारी लागते. आता थोड्याशा पालेभाज्या बाजारामध्ये मिळायला लागल्यात, त्याच्यामुळं मग मेथी, करडईची भाजी, शापूची भाजी असं आता आणायचं काम चालू झालेलं आहे. जेव्हा महाग असतील किंवा जेव्हा मिळत नसतील तेव्हा चांगली आवडीने माणूस खायला वाटतं, पण जेव्हा आता मिळायला लागतील ना तेव्हा कंटाळा येईन भाज्या खायचं, पालेभाज्या. तर मस्त अशी इथं करडईची भाजी मी उकळून घेते आणि शिजवून देते चांगली. तर चपात्या पण माझ्या इकडं चालू झालेल्या आहेत करायच्या. तर इथं मस्त अशा चपात्या लाटून घेतल्या आता, भाजून पण घेतल्या आता एक चपाती आणि शेवटची राहिलेली आहे आता.
चपात्या चालू आहेत इथं आता. जळाली थोडीशी चपाती आहे ना करपली, कारण इकडे लक्ष गेलं आणि इकडे चपाती करपली तोपर्यंत.
असा सकाळचं माझं रुटीन होतं स्वयंपाकाचं. तर मग आज काय कुठलं बाहेरचं वगैरे काय दाखवलं नाही, कारण कुठं गेलेच नाही मी.
तर मस्त अशा चपात्या आता एकच बाकी करायची झालेल्याच आता.
सकाळपासून घरातलीच कामं आवरते. त्याच्यानंतर मग आता दिवसभराचं काय होईल ते ते तुमच्यासोबत शेअर करत नाही गेले कुठं तर संध्याकाळचं रुटीन.
मस्त येतात आता. ह्यावेळेस चांगलं दळून दिले तर चांगल्या चपात्या होतात, नाही तर गहू एवढे चांगले आणि चपात्या अशा.
तर मस्त असं इथं चपात्या चालू होत्या. ह्यावेळेस चांगलं दळून दिले, त्याच्यामुळे चपात्या पण चांगल्या येत होत्या.
त्याच्यामुळं
इथं बनवलेली भाज्या वगैरे सगळं आता मी साईडला ठेवून घेते.
आता इकडं ही एक आहे करडईची भाजी, म्हणजे करडईची थोडीशी पातळ केली. त्याच्यानंतर आता इकडं सुकी भाजी मेथीची. असा आहे सकाळचा स्वयंपाक. ही होईल डब्याला, ही होईल घरी खायला. अजून एक चपाती लाटायची बाकी आहे, तर ती लाटून घेते. हे पहा, मग झालं, चपात्या झाल्या, भाजी झाली, दोन भाज्या लागली तर एखाद दोन भाकरी बनवीन नंतर मी. पण आता सध्या सकाळचा स्वयंपाक झालेला आहे, बघू नंतर. तर आता इथं डबा भरायचं काम चालू आहे. त्याला विशालला जायचं आहे आता, त्याच्यामुळं त्याला आता चपाती देते डब्यात. आणि हा डब्बा आहे ना, दिवसभर चपाती हाय अशी मऊ राहते याच्यामध्ये. खूप दिवस झाला आणलेला, विशालच्या पप्पाला आणला होता. पण त्यांचं कसं आहे, जेव्हा बाहेर जायचं असेल तेव्हाच ते डबा नेते. तर घरात जर असले ना, म्हणजे घरात म्हणजे इथं लोकलला, तर ते काय डबा नेत नाहीत. त्याच्यामुळं त्यांना जेव्हा बाहेर जायचं आहे तेव्हाच डबा लागतो. तर आता ही भाजी.
तर मेथीची भाजी अशी डब्याला खूप म्हणजे न्यायला पण चांगली आणि खायला पण चांगली, कारण पातळ वगैरे भाजी दिली ना तर सांडायचं पण भीती असते, त्याच्यामुळं मग तर मेथीची भाजी पण मी भरून घेतली. वर ठेवायचं, ह्याच्यावर पण एक प्लेट आहे. हे पहा, आता काय हल्ली असे डबे मिळत नाहीत, आम्ही पाहिले ह्याच्यामध्ये, ह्याला जवळजवळ भरपूर दिवस झाले. आणि हे ह्याचं झाकण दिवसभर भाजी चपाती अजिबात खराब होत नाही आणि एवढं म्हणजे चपाती मऊ राहते मेन म्हणजे. तर आता मी डबा पॅक करून देते.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर आज काय सगळं स्वयंपाकाचंच आहे व्हिडिओमध्ये. तर इथं सकाळी ज्या शेंगा मी उकडाय टाकल्या होत्या ना, तर त्याचा आत्ता मी कुकर खोलला आहे, उकडून साईडला ठेवल्या होत्या. म्हणलं दिवसभर मिठाच्या पाण्यामध्ये चांगल्या मुरतील आणि जेवढ्या तुरीच्या शेंगा उकडल्याच्या नंतर मिठाच्या पाण्यामध्ये मुरल्या ना तर त्याची अजूनच चव पण वाढते आणि खायला पण खूप टेस्टिंग लागतात. तर इथं त्या शेंगा मी बाजूला ठेवून दिल्या आता चाळणीमध्ये काढून, कारण त्याचं पण पाणी सगळं गळून गेलं पाहिजे. आणि म्हणलं चला आता संध्याकाळी स्वयंपाकाला लागावा, सगळं स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळचा, तो सकाळचा झाला आणि दिवसभर काय दाखवलं नाही तुम्हाला, म्हणजे काय शूटच केलं नाही. आराम केला आज थोडासा, काल तिकडे गेल्याने दमल्यासारखं झालं जाण्या येण्याने, बाकी काम वगैरे काय नव्हतं, पण तेच जाण्या येण्याची दगदग होती. तर मस्त आता इथं मी आज मिरची भजे करणार आहे आणि बटाटा भजे थोडेसे. बटाटा भजे करायची म्हणजे थोडंसं पीठ राहिलं होतं शिल्लक, म्हणून म्हणलं चला ते पण करून घेऊया. आता इथं काय करायचं, ही मिरची आहे ना फक्त याच्या कापून घ्यायची, आधी धुवून घ्यायची आणि अशी चिरा पाडून घ्यायची, त्याच्यामध्ये मीठ भरायचं आणि आधी तव्यावर तळून घ्यायची, कारण अशी जर पिठात बुडून तळली ना तर ती आतमध्ये पूर्ण कच्ची राहते. त्याच्यामुळं पहिली थोडीशी तव्यावर चांगली अशी फ्राय होऊ द्यायची आणि नंतर मग बेसन पिठामध्ये काहीच टाकायचं नाही, थोडीशी हळद आणि मीठ टाकायचं, असेल कोथिंबीर तर टाका, नाही टाकली तरी पण चालेल. तर आता इथं मग छानपैकी मी इथं तेल टाकून घेतलं, हे मिरची आता याच्यात बुडवणार आणि मस्त तळणार. वरण भात लावलेलं आहे त्याच्यामुळं हे एवढा स्वयंपाक भरपूर झाला आम्हाला. तर आता संध्याकाळी मी भाजी वगैरे काय बनवणार नाही, हेच मिरची भजे आणि बटाटे भजे. त्याच्यानंतर मग रात सकाळची पण भाजी शिल्लक आहे करडईची थोडीशी, त्याच्यामुळं म्हणलं मग एवढ्यावर
हे पाच बेसनमध्ये बुडवायची
आणि डीप करायची.
तर बस झालं. तर इथं मस्तपैकी आता मी मिरचीला पीठ लावून घेते.
आणि मस्त डीप फ्राय करून घ्यायची.
पीठ मळताना थोडंसं असं घट्ट मळायचं, जास्त पातळ नाही मळायचं, आणि एक एक मिरची बुडून तेलामध्ये सोडून
हे अशा प्रकारे आमच्या घरात चाललेले आहेत भजे बनवायचे.
कारण आज भाजी शिल्लक आहे दुपारची, त्याच्यामुळं
घेते. तर ह्या मिरच्या आहेत ना खूप सगळ्यांनाच आवडतात आणि ते तळलेले पदार्थ शक्यतो भरपूर आवडतात.
त्याच्यामुळं डाळ भातासोबत मस्त मस्त असे आलू पराठा.
मग आमच्या घरातल्यांना तर आवडतात, बाकीच्यांचं काय मला माहीत नाही.
मध्ये बोललं ते छानपैकी मिरची तळून घ्यायची.
तर इथं मस्तपैकी मी आता सगळ्या मिरच्या तळून घेते आणि थोडंसं पीठ राहिलं होतं शिल्लक, म्हणून म्हणलं चला बटाटे पण थोडेसे, एकच बटाटा घेतला आणि त्याचे चिप्स करून
मैत्रिणींनो खायचे असेल तर या मग घरी.
भूक लागन बाथरूम तुम्हाला.
घेतले आणि ते पण राहिलेल्या पिठामध्ये मी तळून घेणार आहे.
तर असं संध्याकाळचं माझं रुटीन चालू झालेलं होतं.
तर आता इथं छानपैकी तळून घेऊ.
तर आता हेच कामं असतात घरातले, स्वयंपाक, कपडे, भांडे, धुणं.
ओ,
जर बाहेर गेले तर बाहेरचं मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करते.
वाकडी कढई पडलेली आहे.
वाकडे दिसते.
पण ज्या दिवशी मी कुठं जाणार नाही किंवा काही काम नसेल तर मग घरातच असते.
मस्त असं
जर कुठं जायचं असेल तर ते तर तुम्हाला मग मी सांगतेच.
भजिया करूया आपण, मिरचीची भजी.
पण आता आजचं हे सगळं रुटीन आहे ते सकाळ संध्याकाळचं आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ पूर्ण
खाल्ली का कोणी? पावा मिरची मिरच्या तळायच्या टाकली वर खा म्हणून.
नाही तर गरम.
तळून इथं चालू आहे तळायचं.
पाहत जा, म्हणजे व्हिडिओ असा अर्धा सोडत जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ पाहत जा.
पटकन.
मस्त अशा मिरच्या इथं मी तळून घेते.
हे बघ असं तेल वगैरे सगळं काढून घ्यायचं.
तर तळल्याच्या नंतर काय करायचं, प्लेटमध्ये एक पेपर टाकायचा, टिश्यू पेपर टाकायचा.
फोटो काढायला पाहिजे जवळ.
ते याच्यात
तुमच्याकडे जर टिश्यू पेपर नसेल तर आपला हे पेपर असतो ना, न्यूज पेपर, तो टाकला तरी पण चालेल.
आपोआपच पडली. इकडेच घे कॅमेरा. बस आता झाल्यावर.
पण म्हणजे कसं जे तेल आलेलं असतं ना ते पण त्याच्यामध्ये शोषून घेतं, मग तेलकटपणा कमी होतो. तर इथं मस्त असे बटाट्याचे भजेसुद्धा मी तळून घेतले. तर एवढेच केले तर कारण थोडंसंच पीठ शिल्लक राहिलं होतं, म्हणलं बस आता एवढं भरपूर झालं, जास्त पण तेलकट नको खायला. तळल्यावर तर खातातच, पण करतानाच मी थोडंसं कमी करते. तर चला मग कसा वाटला रुटीन सकाळचं संध्याकाळचं स्वयंपाकाचं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनल.